हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Adult. Adultचा मराठीत अर्थ प्रौढ, पूर्ण वाढलेला, वयात आलेला, परिपक्व, प्रौढासाठी असलेले किंवा प्रौढ व्यक्ती होत आहे. Adultला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Anyone over eighteen years of age counts as an adult. दुसरा वाक्य आहे, Children under twelve must be accompanied by an adult. तिसरा वाक्य आहे, The little boy felt strange among so many adult people. चौथा वाक्य आहे, He lived most of his adult life in Mumbai. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.